आणि एक सविस्तर बातमी. मीरा रोड परिसरात बेकायदेशीर कामावर पालिकेकडून बुलडोझर फिरवण्यात आलाय. महाराष्ट्रात उत्तर प्रदेश पॅटर्न राबवण्यात येतोय. अवैध बांधकामावर या ठिकाणी बुलडोझर फिरवला जातोय आणि मीरा रोड परिसरात खबरदारी म्हणून मोठा पोलीस फाटा सुद्धा तैनात करण्यात आलेला आहे. अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत आपले प्रतिनिधी कृष्णा सोनारवाडकर यांच्याकडून. कृष्णा.
निकिता, आपण पाहतोय की मीरा रोडमध्ये जी शोभायात्रा काढण्यात आलेली होती आणि त्यावेळी शोभायात्रेवरती दगडफेक झाली आणि काही आरोपी याला जबाबदार होते असा आरोप सुद्धा ठेवण्यात आलेला होता आणि त्यानंतर मीरा रोड पोलिसांकडून ही कारवाई करण्यात आलेली होती. जवळपास 20हून अधिक लोकांना अटक सुद्धा करण्यात आलेली आहे. आणि आता आपण पाहतोय की महाराष्ट्रामध्ये उत्तर प्रदेश पॅटर्न जो आहे तो महाराष्ट्र सरकारकडून राबवला जातोय. दंगल नियंत्रण पथक मोठ्या प्रमाणामध्ये तैनात करण्यात आलेले आहेत. मीरा रोडमध्ये कायदा आणि सुव्यवस्था प्रश्न निर्माण होऊ शकतो म्हणून कालपासूनच मोठ्या प्रमाणामध्ये बंदोबस्त तैनात ठेवण्यात आले आणि आता आरोपी जे अटकेमध्ये आहेत त्यांच्या अवैध बांधकामावरती ही सगळी कारवाई महाराष्ट्र पोलिसांच्या बंदोबस्तामध्ये करण्यात आलेली आहे. अनेक जेसीबी या ठिकाणी मागवण्यात आलेले आहेत आणि जेसीबीच्या मदतीनं हे अवैध बांधकाम जे आहे, झोपडपट्टी परिसर आहे, तो तोडला जातोय आणि या ठिकाणी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी दंगल नियंत्रण पथक ही तैनात करण्यात आलेली आहेत. शेकडोंच्या संख्येनं पोलीस कर्मचारी सुद्धा आपल्याला बंदोबस्ताला पाहायला मिळत आहेत आणि त्यानंतर ही एक मोठी कारवाई म्हणतोय आपण ती राबवली जाते, ही सगळी कारवाई केली जाते आहे. महाराष्ट्र पोलिसांच्या देखरेखीखाली ही सगळी कारवाई केली जाते आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये अजून कोणत्या प्रकारची कारवाई ही केली जाते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. जवळपास 14 जणांची आकडेवारी आरोपींची आलेली होती, त्यांना कोर्टात सुद्धा हजर करण्यात आलेला आहे आणि जे आरोपी या सगळ्या प्रकरणामध्ये अटक करण्यात आलेले आहेत.